दानियेल या पुस्तकातून घेतलेले वाचन. मी दानियेल याचा जीव अंतर्यामी अस्वस्थ झाला. माझ्या डोक्यात घोळणाऱ्या दृष्टांतामुळे मी चिंताक्रांत झालो. जवळ उभे असलेल्यांपैकी एकाकडे मी गेलो आणि या सर्व गोष्टींचे मर्म त्यास विचारले. तेव्हा त्याने मला ते कथन केले आणि या सर्व गोष्टींचा अर्थ मला समजावून सांगितला. ती मोठाली चार श्वापदे पृथ्वीवर उदयास येणारे चार राजे होत. तथापि परात्पर देवाचे जे पवित्र जन त्यांस राज्य प्राप्त होईल, ते राज्य सदा सर्व काळ युगानुयुग त्यांच्या ताब्यात राहील. मग ते चौथे श्वापद, जे इतरांहून भिन्न असून अतिविक्राळ होते, ज्याचे दात लोखंडाचे आणि नखे पितळेची होती, जे सर्व काही चावून त्याचा चुरा करी आणि उरलेले आपल्या पायांखाली तुडवी, त्याचे काय ते कळावे म्हणून मी इच्छा दर्शविली. त्याच्या डोक्याला दहा शिंगे असून आणखी एक शिंग निघाले, त्यामुळे तीन शिंगे गळून पडली. ह्या शिंगाला डोळे आणि मोठमोठ्या गोष्टी बोलणारे तोंड असून ते आपल्या बरोबरच्या इतर शिंगाहून मोठे दिसत होते. त्या सगळ्यांचे मर्म काय ते कळावे म्हणून मी इच्छा दर्शविली. मी पाहिले तो त्या शिंगाने पवित्र जनांबरोबर युद्ध केले आणि त्यांचे त्यांच्यावर प्राबल्य झाले. शेवटी पुराण पुरुष आला तेव्हा परात्पर देवाच्या पवित्र जनांस न्याय मिळाला आणि त्या पवित्र जनांस राज्याचे स्वामित्व मिळण्याचा समय आला. याचेही मर्म कळावे म्हणून इच्छा दर्शविली.
त्याने सांगितले, चौथे श्वापद हे पृथ्वीवर चौथे राज्य होईल. ते इतर राज्याहून भिन्न होईल. ते सर्व पृथ्वीला ग्रासून टाकील, तिचे सर्वांग तुडवून चूर्ण करील. आता दहा शिंगांविषयी विचारशील तर त्या राज्यातून दहा राजे निघतील आणि त्यानंतर आणखी एक राजा निघेल. तो त्या पूर्वीच्या राजाहून भिन्न असून तिघा राजांना पादाक्रांत करील. तो परात्पर देवाविरुद्ध गोष्टी बोलेल आणि परात्पर देवाच्या पवित्र जनांचा पाठलाग करून त्यांचा छळ करील. तो नेमलेल्या सणांत आणि घालून दिलेल्या शिस्तीत बदल करण्यास पाहिल. एक काळ, दोन काळ आणि अर्धा काळ पर्यंत ते त्याच्या कब्जात राहतील. पण न्यायसभा भरेल, त्याचे प्रभुत्व काढून घेतील, त्याचा नाश करतील आणि त्याचा कायमचा नायनाट करतील. राज्य, प्रभुत्व आणि संपूर्ण आकाशाखालील राज्याचे वैभव ही परात्पर देवाची प्रजा, पवित्र जन त्यांस देण्यात येतील. त्यांचे राज्य सनातन आहे. सर्व सत्ताधीश त्यांची सेवा करतील, त्यांच्या अंकित होतील. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांस म्हणाला, तुम्ही सांभाळा, नाहीतर कदाचित अधाशीपणा, दारूबाजी आणि संसाराच्या चिंता ह्यांनी तुमची अंतःकरणे भारावून जाऊन तो दिवस तुम्हाला फासाप्रमाणे अकस्मात पकडील. कारण तो साऱ्या पृथ्वीच्या पाठीवर राहणाऱ्या सर्व लोकांवर त्याचप्रमाणे येईल. तुम्ही तर होणाऱ्या या सर्व गोष्टी चुकवण्यास आणि मनुष्याच्या पुत्रासमोर उभे राहण्यास समर्थ व्हावे म्हणून सर्व प्रसंगी प्रार्थना करीत जागृत राहा.
प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.